नमस्कार, मी Janhavi Pramod Tambat म्हणजेच सध्या लक्ष्मी निवास मधली पूर्वी. लक्ष्मी निवासला सगळ्यांचंच आणि तुमच्या सगळ्यांचं भरभरून प्रेम मिळतंय आणि आत्ताच नव्याने पूर्वी या सिरियलमध्ये एंटर झाली आहे म्हणजेच मी, आणि मला सुद्धा तुमच्या सगळ्यांचा अगदी भरभरून प्रतिसाद मिळतो, त्यासाठी तुमचे खरंच धन्यवाद.
अ, नक्कीच जान्हवी, खूप खूप स्वागत आहे तुझं Star Media Marathi.
Thank you.
बऱ्याच महिन्यानंतर आज आपण इंटरव्ह्यू करतोय.
हो,
पहिली तर कशी आहेस? कारण अ, तुझी एंट्री झाली हे आम्हाला सरप्रायझिंग होतं. सो काय सांगशील की कशी आहेस आणि कसं चाललंय शूट?
मी खूप कमाल आहे आणि शूट प्रचंड सुंदर चालू आहे. एकतर लक्ष्मी निवास ही मुळातच महामालिका आहे. आपल्या मालिका विश्वामध्ये पहिल्यांदाच अशी मालिका आली आहे ज्याचा एक तासाचा एपिसोड आहे. म्हणजे एरवी जेव्हा बघताना आपल्याला व्हायचं की अर्धाच तास का, अजून थोडं पाहिजे होती सिरियल, तर या सगळ्यांची, सगळ्या महिला वर्गाची इच्छा पूर्ण करण्यासाठी लक्ष्मी निवास आपल्या सगळ्यांसाठी आली आहे. आणि जसं मी आत्ता म्हटलं की सगळ्यांचाच प्रचंड चांगला रिस्पॉन्स मिळतो आहे लक्ष्मी निवासला आणि माझी एंट्री आत्ताच झाली आहे सिरियलमध्ये. पण जसं आधीपासून लक्ष्मी निवासमध्ये जे लोक आहेत त्या सगळ्यांना जे प्रेम मिळतंय, तसंच आत्ता मी येऊन सुद्धा पूर्वी या कॅरेक्टरला सुद्धा खूप चांगला रिस्पॉन्स आणि खूप चांगलं प्रेम मिळतंय.
अ, तुला जेव्हा कळलं की या मालिकेत तुझी एंट्री होणार आहे किंवा असं असं कॅरेक्टर आहे आणि एक तासाचा एपिसोड दिसतोय प्रेक्षकांना, सो काय सांगशील की तुझी पहिली रिएक्शन काय होती?
अ, पहिली रिॲक्शन ऑफकोर्स मी प्रचंड आनंदी होते, कारण का इतक्या मोठ्या मालिकेचा भाग व्हायला मिळणं ही खरंच साधी गोष्ट नाहीये. आणि अ, इतके दिग्गज कलाकार आहेत आपल्या मालिकेमध्ये, हर्षदा मॅम, तुषार सर आहेत, अक्षयाताई आहे, जान्हवी, जयंत, सिद्धू म्हणजेच आपला कुणाल आणि बाकी सगळे कॅरेक्टर्स म्हणजे गाडे पाटील अख्खी फॅमिली, पूर्ण दळवी फॅमिली आणि माझी फॅमिली म्हणजे पूर्वीची फॅमिली, हे सगळेच मोठे कलाकार आहेत. तर सुरुवातीला दडपण आलंच होतं, कारण इतक्या सगळ्या आर्टिस्ट, मोठ्या आर्टिस्ट सोबत काम करणं ज्यांना मी आत्तापर्यंत टीव्हीवर पाहत आली आणि त्यांच्यासोबत आपण असणार आहोत एकत्र, त्यामुळे आपलं काम अगदी छानच झालं पाहिजे. त्यात झी मराठीसारखा मोठा प्लॅटफॉर्म आणि अ, पुन्हा एकदा झी मराठीवर काम करताना मलाही खूप आनंद वाटतोय, कारण माझी सुरुवात झी मराठीपासून झाली होती. अ, मी घेतला वसामध्ये एक छोटासा रोल केला होता, कॅरेक्टर रोल. सो सुरुवात झी मराठीपासून केली आणि आता पुन्हा मला झी मराठीवर तीही महामालिका यामध्ये काम करायला मिळतंय, त्यामुळे खूपच ग्रेट एक्सपिरियन्स आहे. सगळे आर्टिस्ट खूप उत्तम आहेत, ऑब्व्हियसली सगळ्यांना माहितीच आहे आणि सगळे आर्टिस्ट सगळ्यांना खूप छान सांभाळून घेतात. म्हणजे हर्षदा ताई खूप वेलकमिंग आहे, तुषार सर पण खूपच वेलकमिंग आहेत आणि या सगळ्यांसोबत माझी खूप आधीपासून काम करण्याची इच्छा होती आणि आत्ता माझी ती इच्छा पूर्ण होतीये, माझं ते स्वप्न पूर्ण होतंय. So I am so happy.
अ, नक्कीच अ, शंभर भाग पूर्ण झालेले आहेत मालिकेचे आणि तू उशिरा इन झालीस या मालिकेत. सो काय सांगशील की एक दडपण होतं का? कारण हे बऱ्यापैकी रुळलेत अगोदरपासून आणि तुझी नवीन एंट्री होणार आहे.
हो हो हो, अगदीच. मी आता म्हटलंच की मला प्रचंड दडपण आलं होतं, कारण इतकी मोठी स्टारकास्ट असलेली सिरियल पहिल्यांदाच आपल्या मालिका विश्वामध्ये चालू आहे, ज्याचं नाव आहे लक्ष्मी निवास.
आणि या सगळ्यांसोबत आता त्यांचं आधीपासून शूट चालू होतं, त्यांचे सगळ्यांचे खूप छान एकमेकांसोबत बॉन्ड बनले, तर आपण किती यामध्ये फिट होऊ शकतो किंवा आपलं आपलं कसं होईल असं मला थोडा प्रश्न पडला होता. पण मी म्हटलं तसंच सगळे आर्टिस्ट खूप वेलकमिंग आहेत, खूप गोड आहेत आणि मला कुठेच असं वाटत नाहीये की मी आत्ता इन झाली आहे सिरियलमध्ये किंवा माझा अगदी थोडाच ट्रॅक असेल कॅमिओ असल्यामुळे. सगळ्यांसोबत खूप छान अ, जुळलंय. हर्षदा मॅम पण अ, नेहमी सेटवर आल्यावर हर्षदा मॅमना गुड मॉर्निंग केल्यावर एक खूप वेगळंच वेगवेगळाच आनंद मिळतो, कारण ऑफकोर्स त्या खूप सिनियर आहेत आणि मॅमबद्दल आणि तुषार सरांबद्दल मी प्रचंड ऐकलं होतं, म्हणजे ऐकत आली आहे लहानपणापासून की हे सिनियर सिनियर ॲक्टर, त्यांचं काम, त्यांची काम करण्याची पद्धत, या सगळ्या गोष्टी, छोट्या छोट्या गोष्टी नोटीस करणं, जेव्हा माझं सीन नसेल तेव्हा अ, या सगळ्या लोकांचे सीन पाहणं, हे सगळं शिकायला मिळतंय. आपण प्रत्येक स्टेजवर शिकतच असतो. सो लक्ष्मी निवासमध्ये मला खूप जास्त शिकायला मिळतंय.
अ, म्हणजे प्रेक्षकांची लाडकी बॉडीगार्ड, म्हणजे मालिका संपल्यानंतर तू काही महिने गायब होतीस, म्हणजे काहीच दिसत नव्हतीस, सोशल मीडियावरती पण ऍक्टिव्ह नव्हतीस, तर या काळात तू काय केलंस हे प्रेक्षकांना जाणून घ्यायची आतुरता नक्कीच आहे.
ऑफकोर्स मी अर्थात माझ्या घरी गेले होते, कोकणात गेले होते, चिपळूणला, कारण मालिका संपली आणि सगळे असे आतुरतेने वाट बघतच होते, नेहमीच बघतात, पण मालिका संपल्यानंतर माझं झालं मला घरी जायचं, आता मला माझ्या आई आणि आजीसोबत टाइम स्पेंड करायचा आहे. सो मालिका संपली आणि अ, थोडे दिवस मी होते इथेच, पण मग नंतर मी गावी गेले, गावी सगळ्यांना भेटले, प्रचंड कौतुक सोहळा चालू होता माझा गावी आणि अ, घरचं जेवण जेवले, गावचा आनंद घेतला. आपलं आधी माहितीच आहे कोकणामध्ये निसर्ग, अ, कोकण ही अशी अशी जागा आहे किंवा असं ठिकाण आहे जिथे नैसर्गिक संपत्ती खूप आहे. सो त्या संपत्तीचा खूप अनुभव घेतला आणि आणि मग पुन्हा येऊन बॅक टू वर्क आणि माझं साईड बाय साईड जे काम चालू असणं किंवा ऑडिशन्स देणं किंवा अ, भेटीगाठी करणं, मीटिंग्स करणं, हे सगळं चालू होतं.
एक मालिका संपल्यानंतर आपल्याला असतं ना की याच्यापेक्षा चांगला अजून कुठला तरी रोल मिळावा किंवा काहीतरी चांगला कॅरेक्टर मिळावा. तुझा ड्रीम रोल काय आहे किंवा तू असं काय विचार करतेस की हा मला रोल मिळाला तर मी पटकन घेईल तो?
ड्रीम रोल तसं खूप आहेत, पण आहे ना अ, माझी एक प्रचंड इच्छा अस- आहे की मला बायोपिक करायला खूप मजा येईल. म्हणजे एका आधी मुळात मला असे मूवीज किंवा असं अ, असे सिरीज बघायला आवडतात की जी खरी स्टोरी आहे आणि जी लोकांपर्यंत पोहोचवली जाते. सो मला बायोपिक मग कुठल्याही व्यक्तीबद्दल असू दे किंवा कुठल्याही कॅरेक्टरबद्दल असू देत, तर मला त्यांची बायोपिक करायला आवडेल. म्हणजे कोणाचं अ, कोणाकडून तरी प्रेरणा घेणं हे नेहमीच अ, आपण एक ॲक्टर स्वतःचं काय म्हणू शकतो की आपण अभ्यास करतो त्या गोष्टींवर. आता प्रत्येक ॲक्टर कोणा ना कोणामधली प्रेरणा घेतच असतो की मला यांच्यासारखं करायचं आहे, मला यांच्यासारखं आलं पाहिजे, जमलं पाहिजे. आम्ही सुद्धा छोटे छोटे सीन्स करताना काही व्हिडिओज बघतो किंवा सॅड सीन असेल तर कोणाचे पाहिले पाहिजेत किंवा कुठला सीन कुठल्या मूवीमधला पाहिला पाहिजे.
सो मला बायोपिक करायला नक्की आवडेल.
सिद्धू आणि भावनाचा खूप सुंदर ट्रॅक सुरू होता आणि अचानक तुझा प्रोमो त्याच्यामध्ये आला. सो काय सांगशील की तुला सोशल मीडियावरती कसा रिस्पॉन्स मिळाला? कारण अ, त्या दोघांच्या अ, म्हणजे जोडीला प्रेक्षकांचा खूप तुफान प्रतिसाद मिळतोय. सो तुला असा ट्रोलिंगचा सामना करावा लागला का?
हो हो हो. इवन मलाही सिद्धू भावनाची जोडी प्रचंड आवडते आणि ट्रोलिंगचा सामना असा नाही करावा लागला, पण अम, एक अ, एक सीन पोस्ट केला होता, तर जिथे मी भावनाची बाजू घेते असा, आणि तिथे मी एक रॅन्डम कमेंट वाचली की अ, आत्ता अ, ही सपोर्ट करतेय पूर्वी भावनाला, पण नंतर अ, हीच विलन बनेल. तर अ, असं काही अ, नसेल असं मला प्रेक्षकांना सांगावंसं वाटतं. आणि अर्थात पूर्वी ज्या पद्धतीने आली आहे या मालिकेमध्ये, ती खूप अ, शिकलेली आहे, तिचे विचार पण सगळे विकसित आहेत, ती जुनाट विचारांची नाहीये. त्यामुळे अ, मला ॲज अ जान्हवी असं वाटतं की अ, सिद्धू आणि भावनाची जी जोडी आहे, जी लोकांना खूप आवडते, जी मला स्वतःला खूप आवडते, तर पूर्वी पूर्वीला सुद्धा ही जोडी खूप आवडत असेल आणि कदाचित ती या स- जोडीला सपोर्ट सुद्धा करेल.
अ, जान्हवी, आपले प्रेक्षक तर आपल्याला सपोर्ट करतच असतात, पण घरचे पण आपले प्रेक्षक असतात, त्यांचा वेगळाच रिव्ह्यू किंवा रिस्पॉन्स मिळत असतो.
हो. हो हो.
सो या कॅरेक्टरला घेऊन तुझ्या घरच्यांचा रिस्पॉन्स कसा आहे? तुला काही रिव्ह्यू मिळतात का?
हो हो खूप खूप चांगला रिस्पॉन्स आहे सगळ्यांचा. आधी मुळात लक्ष्मी निवास सुरू झाल्यापासूनच घरी पाहिली जाते, आई, आजी, सगळे सगळे अगदी. आणि अ, जेव्हा त्यांना कळलं की मी पण यामध्ये करते, प्रोमो जेव्हा आउट झाला माझा तेव्हाच घरात सगळ्यांना कळलं, तोपर्यंत मी कोणाला बोललेच नव्हते. सो सगळे घरचे खुश होते की तू लक्ष्मी निवासमध्ये काम करतेस, आधीच इतकी महामालिका आहे आणि त्याचा तुला भाग व्हायला मिळतोय. सो ही खरंच खूप मोठी गोष्ट माझ्यासाठी पण, आणि त्यांनाही त्या गोष्टीचा खूप आनंद झाला. आणि अ, पूर्वी कॅरेक्टर माझ्या घरातही सगळ्यांना आवडते, कारण इथे माझे लुक्स थोडे वेगळे आहेत, थोडी मॉडर्न पूर्वी दाखवली आहे. त्यामुळे अ, एक असतं ना की हा आता मी हिला या कॅरेक्टरमध्ये पाहिली आहे माझ्या मुलीला, तर मग आता यामध्ये पण ती बघायला मला आवडेल थोडी मॉडर्न कॅरेक्टरमध्ये. तर घरातही सगळ्यांना माझा लुक आवडलाय आणि आपल्या सिरियलचे कॉस्ट्युम्स, हेअर, मेकअप ह्या सगळ्यांनी पूर्वीचं, इवन अर्थात सगळ्यांचे लुक छान डिझाईन केलेत आणि पूर्वीचा लुकही खूप सुंदर डिझाईन केलाय, जो की प्रेक्षकांना आवडतोय. अ, मी पूर्वीच्या लुकमधले फोटोज अपलोड केल्यावर प्रेक्षकांचाही त्यावर खूप छान रिस्पॉन्स आहे. जे आधीपासूनचे अ, म्हणजे मयुरी आणि भाऊसाहेबचे जे फॅन्स आहेत त्यांनाही पूर्वीचा लुक प्रचंड आवडतोय आणि तेही अगदी वेचून वेचून एपिसोडमधले फोटो घेऊन अपलोड करतायत. <laughs>
अ, नक्कीच. जान्हवी, आपल्याला स्क्रीन प्ले पुढे काय असेल किंवा स्टोरी काय असेल हे आपल्याला कधीच माहिती नसतं, कारण जो फ्लो चाललाय त्याप्रमाणे काही काही चेंजेस होत असतात.
हा, एक्झॅक्टली.
जर समज सिद्धू आणि पूर्वीचं लग्न झालं असं जर स्क्रीन प्ले असेल तर तुझ्या मते स्क्रीन प्ले कसं असेल, काय सांगशील?
अ, पूर्वी आणि सिद्धूचं आधी लग्न व्हावं असं मला नाही वाटत आहे, कारण का ऑफकोर्स सिद्धू आणि भावना ही जोडी आहे, आपल्या प्रेक्षकांची आवडती लाडकी जोडी आहे. आणि अ, जर का काही असं येत असेल स्क्रीन प्लेमध्ये तर अ, मला तरी असं वाटतं की पूर्वी ही ज्या पद्धतीने सुशिक्षित आहे त्या पद्धतीने आणि या सगळ्या गोष्टी ज्या रूढी परंपरा ती मानत नाही, अंध अंधश्रद्धा मानत नाही, तर ती ऑफकोर्स पूर्वी अ, पूर्वी भावना आणि सिद्धूला सपोर्टच करेल.
Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
Thank you. प्रेक्षकांना मला हेच सांगायचंय, मुळात सांगण्याची गरजच नाहीये, कारण का प्रेक्षक नेहमीच भरभरून प्रेम करतात सगळ्याच कलाकारांवर आणि लक्ष्मी निवासवर सुद्धा सगळ्या प्रेक्षकांचं भरभरून प्रेम आहे, जे आपल्याला नेहमीच सोशल मीडियाद्वारे कळतं, दिसतं. आणि अ, हेच सांगायचं की पाहायला विसरू नका, दररोज संध्याकाळी आठ वाजता फक्त आपल्या झी मराठीवर आपली महामालिका लक्ष्मी निवास.